नमस्कार, मी Radhika, Radhika's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मँगो शिरा तयार करणार आहोत. एकदम सोपी आणि सुटसुटीत असा हा पदार्थ आहे. एकदम पाच मिनिटामध्ये होणारी अशी रेसिपी आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते आता बघूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मँगो शिरा बनवण्यासाठी या ठिकाणी मी एका आंब्याचा पल्प काढून घेतलेला आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून ग्राइंड करून घेऊया. बघा, आपण मँगो पल्प काढून घेतलेला आहे. अर्धी वाटी झालेला आहे एका आंब्याचा. आता आपण शिरा बनवायला घेऊया. भांड्यामध्ये तीन चमचे तूप टाकून घेऊया. आता आपण एक वाटी रवा घेतलेला आहे. बारीक रवा आहे हा, भाजून घेऊया. रवा आपण एकदम व्यवस्थितरित्या भाजून घ्यायचा आहे. जवळजवळ आपला रवा भाजत आलेला आहे. आंब्याचा शिरा एकदम छान होतो आणि नैवेद्यासाठी तर एकदम छान आहे. अगदी पाच मिनिटांमध्ये तयार होणारी अशी रेसिपी आहे. बघू शकता आपला रवा एकदम व्यवस्थितरित्या भाजून झालेला आहे. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेऊया. तुम्ही पाण्याऐवजी दूध देखील वापरू शकता शिऱ्यामध्ये. मी आंब्याचंच पल्प काढलेलं पाणी आहे ते यामध्ये टाकणार आहे. आता यामध्ये आपण पल्प टाकून घेऊया आंब्याचा आणि पूर्ण मिक्स करून घेऊया. बघू शकता आपल्या रव्याला किती छान कलर आलेला आहे. या ठिकाणी मी केशर आंबा वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही वापरला तरी चालेल. आता यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घ्यायची आहे.
आता यामध्ये थोडंसं केसरच्या काड्या टाकून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. परत एकदा छान मिक्स करून घेऊया. आता दोन मिनिटांसाठी आपण वाफवून घेऊया शिरा. शिरा आता तयार झालेला आहे, बघू शकता एकदम मऊसूद असा शिरा झालेला आहे. आपण आता लगेच सर्व करायला घेऊया. एकदम लुसलुशीत आणि मऊ असा आपला जिभेवरती विरघळणारा मऊसूद असा आपला मँगो शिरा तयार झालेला आहे. रेसिपी आवडल्यास कमेंट करून नक्की सांगा. आपला सुरेख आणि स्वादिष्ट असा मँगो शिरा तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.